नमस्कार मंडळी, मी रंजना स्वागत करते बिग कान्हा कृष्णा या चॅनलमध्ये.
नमस्कार मंडळी.
नॉमिनेशन झालेल्या सदस्यापैकी कोणता सदस्य बॉटममध्ये आहे व कोणता सदस्य टॉपमध्ये आहे हे पाहूया. जर तुम्ही पहिल्यांदाच माझे व्हिडिओ पाहत असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब, लाईक व शेअर करा. नॉमिनेशन झालेल्या टास्कपैकी नंबर सहाला आहे आपला नंबरला सहाला आहे वैभव चव्हाण. वैभव चव्हाण हा या आठवड्यात बाहेर जाण्याची शक्यता जास्त आहे, कारण त्याला वोटिंग फार कमी आले आहेत. नंबर पाचवर आहे निकी तांबोळी. नंबर चारला आहे वर्षा वर्षा उसगावकर. नंबर तीनला आहे आर्या. आर्याला वोटिंग भरपूर मिळत आहे, लोकांचा सपोर्ट भरपूर मिळत आहे. नंबर दोनला आहे अंकिता वालावलकर.
निकी.
नंबरला ए नंबर एकला आहे अभिजित सावंत. अभिजित सावंतला लोकांचा भरपूर सपोर्ट मिळत आहे.